INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील भास्करनगर येथील बालाजी फॅमिली चायनीज कॉर्नर नामक हॉटेल अंतर्गत धूर बाहेर टाकणाऱ्या चिमणीच्या वादातून सदर हॉटेलचे मालक उमेश गांगुर्डे तसेच चंद्रकांत गांगुर्डे यांना सदर हॉटेल जवळील असणाऱ्या इलेक्ट्रिक हार्डवेअरचे दुकान मालक राकेश गुप्ता तथा त्याच्या भावाशी झालेल्या बाचाबाची अंतर्गत राकेश गुप्ता तथा त्याचा भाऊ तसेच आकाश जगले, प्रकाश म्हात्रे तथा संतोष लष्कर अशा व इतर तब्बल पंचवीस ते तीस जणांच्या टोळक्याने लोखंडी रॉडच्या साहाय्याने चंद्रकांत गांगुर्डे तसेच उमेश गांगुर्डे यांना बेदम मारहाण करण्यात आली. सदर प्रसंगी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून चंद्रकांत गांगुर्डे तसेच उमेश गांगुर्डे यांना मारहाण करणारे राकेश गुप्ता तसेच त्याचा भाऊ तसेच आकाश जगले यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ताब्यात घेतले असून सदर हल्ल्यातील इतर आरोपी संतोष लष्कर तसेच प्रकाश म्हात्रे अद्यापही फरार आहेत. सदर प्रकरणाचा तपास अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या एपीआय तथा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर उपेक्षा जाधव यांच्याकडे असून पोलीस प्रशासन देखील सदर फरार आरोपींचा तपास घेत आहे. गुन्हा दाखल होऊन तब्बल आठ दिवस उलटून देखील सदर फरार आरोपी पोलिसांच्या हातात न लागल्यामुळे त्यांना हेतुतः पूर्वनियोजित कटाअंतर्गत अटकपूर्व जामीन मिळावा याकरता अज्ञात अदृश्य शक्तीकडून प्रयत्न केले जात असल्याचा संशय सदर हल्ल्यात जखमी झालेले चंद्रकांत गांगुर्डे यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना केला. तसेच सदर हल्ल्यातील प्रमुख आरोपी संतोष लष्कर तथा प्रकाश म्हात्रे यांच्या माध्यमातून आपल्या कुटुंबियांच्या जीवितास धोका असून भविष्यात आपल्याला किंवा आपल्या कुटुंबियांना कोणत्याही प्रकारचा धोका झाल्यास संतोष लष्कर तसेच प्रकाश म्हात्रे तथा सदर आरोपींना मदत करणारी अदृश्य शक्ती तथा प्रमुख सूत्रधार यांना जबाबदार धरण्यात यावे असा स्पष्टोच्चार करताना केवळ चिमणी हा बहाणा असून आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत राजकीय प्रेरित हेतूने राजकीय चढाओढी अंतर्गत आपल्या वर्चस्ववादाच्या प्रमुख उद्देशातूनच सदर पूर्वनियोजित हल्ला घडवून आणल्याचा आरोप चंद्रकांत गांगुर्डे यांनी केला. तसेच अंबरनाथ शहराचा रक्तरंजित पूर्व इतिहास पाहता अंबरनाथ शहराला अमरावती करायची आहे का असा उद्विग्न सवाल देखील यावेळेस चंद्रकांत गांगुर्डे यांनी पोलीस प्रशासनाला केला. तसेच लवकरात लवकर सदर फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कडक कारवाई करण्याबाबतची मागणी देखील यावेळेस चंद्रकांत गांगुर्डे यांनी पोलीस प्रशासनाकडे केली. तसेच भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेल्या अधिकारावर आपला परिपूर्ण विश्वास असून पोलीस प्रशासन देखील सदर फरार आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करतील असा आशावाद चंद्रकांत गांगुर्डे यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना केला. Bureau report, India Times News.
अच्छा, आपल्याला दुकानाच्या वादातून मारहाण झाली आहे, नेमकी प्रकरण काय?
नेमकी हे असं प्रकरण आहे, दुकानाचा तर वाद हा नावाला आहे, पण अंबरनाथचा इतिहास आहे की इलेक्शन आलं की हा अंबरनाथचा इतिहास आहे की रक्तरंजित हा राजकारणाचा आहे. आणि आम्हाला ह्या दुकानाच्या इथं ॲट ए टाईम पंचवीस ते तीस पोरांनी हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्याचं कारण मला असं वाटतं की हा इलेक्शन आलं याच्यामुळं आहे. आणि हा जो संतोष लष्कर हा जो स्वतःला गुंडा समजतो, ह्या गुंड्याने आम्हाला रॉडनी मारहाण केलेली आहे. तर आम्ही पोलीस ठाणकामध्ये याची कंप्लेंट नोंदवली आहे. तर बी एम एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद आणि एकशे एक्क्याण्णव हे कलम यांच्यावर दाखल झालेले आहेत. तर सदर तीन आरोपी अटक आहेत, दोन आरोपी अजून मोकाट फिरत आहे. त्याचं संतोष लष्कर हा मुख्य आरोपी असून हा अजूनही बाहेर आहे. जवळजवळ आज या गोष्टीला एक हप्ता पूर्ण झालेला आहे. अठरा तारखेची ही घटना आहे आणि आज जवळजवळ मला वाटतं पंचवीस तारीख आहे, जवळजवळ याचा आज आठवा दिवस आहे, तरी आरोपी अटक नाहीये. मग या आटो आरोपीला का बाहेर ठेवला आहे? मला असं वाटतं की याला अटकपूर्व जामीनसाठी मदत मिळते का, मदत करतायत का, हा प्रश्न निर्माण होतोय. आणि याच्यावर जर हात आहे, हा कुणाच्या आशीर्वादाने बाहेर आहे, हे हेही कारण आम्हाला समजलं पाहिजे. याच्यावर हात आहे तर हा किती मोठा हात आहे. म्हणजे अंबरनाथमध्ये ही जी घटना झाली, अंबरनाथमध्ये जो हा राज रक्तरंजित जो इतिहास आहे हा परभणी होणार आहे का अंबरनाथ, असंही आम्हाला वाटतं. आमच्या जीवाला धोका आहे, माझ्या सर्व कुटुंबाला वारंवार काही धमक्या येत आहेत की बाबा काही लोक बोलतात की तुम्ही जर यांच्याशी पंगा घेतला तर तुम्ही जीवाशी जाणार. जर माझ्या कुटुंबाला काही झालं तर याचा सर्वस्व जबाबदार लष्कर, त्याचे साथीदार आणि त्याचे सूत्रधार हे असतील, एवढं मी इथे सांगतो. आणि आम्हाला किती धमक्या दिल्या तरी आम्ही काही भिणारी माणसं नाही आहेत, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आमच्यामध्ये आहे आणि आम्हाला भारतीय संविधानावर पूर्ण विश्वास आहे.
पोलीस प्रशासनाकडे आपली प्र- प्रमुख मागणी काय आहे?
पोलीस प्रशासनाकडे आमची हीच मागणी आहे की माझी कळकळीची त्यांना हात जोडून विनंती आहे की एस पी साहेब, डी एस पी साहेब आणि स्थानिक वरिष्ठ साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या आरोपीला तुम्ही तात्कालिक अटक करावी आणि त्याला कठोर शिक्षा द्यावी आणि अंबरनाथ ठाणे जिल्ह्यातून तडीपार करावा, इव्हन त्याला मोकाही लागला पाहिजे, ही माझी मागणी आहे.